हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
मी संभाजीनगरवरून जयश्री भगत आपणा सर्वांना मनपूर्वक जय भीम करते. आपण आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की निळं प्रतीक हे आता दररोज आपल्या भेटीला येणार आहे. म्हणजेच ते त्याचं रूपांतर हे दैनिकामध्ये होणार आहे आणि होत आहे. तर ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. प्रत्येक वर्तमानपत्र हे समाजाचा आरसा असतं. त्यात त्या समाजाचं संपूर्ण प्रतिनिधित्व दिसत असतं. त्या समाजाच्या प्रश्न, त्या समाजाचे प्रश्न, त्या समाजाच्या समस्या, त्या समाजामध्ये काय घडलं आहे, काय चाललं आहे, हे सगळं याचं प्रतिबिंब त्या वृत्तपत्रात असायला पाहिजे. तर याच अनुषंगाने निळे प्रतीकने बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व घेतलं आहे किंवा पुढारी पण घेतलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. आज मला बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं, निळ्या प्रतीकचे जे काही कार्यक्रम मी अटेंड केले किंवा ज्या काही ती वृत्तपत्र वाचलं किंवा त्यांचं डिजिटल प्लॅटफॉर्मवर जी काही त्यांची व्हिडिओ बघितली, तर त्यात मला असं दिसून आलं की प्रत्यक्ष फील्डवर जाऊन निळे प्रतीकने बऱ्याच ठिकाणी खूप चांगलं असं वार्तांकन केलेलं आहे. तर डिजिटल प्लॅटफॉर्म असो किंवा मग वृत्तपत्र असो, या दोन्ही ठिकाणी निळे प्रतीकने अतिशय वाखाणण्याजोगी कामगिरी केलेली आहे. आज बहुजनांच्या प्रश्नांची जाण जर आपल्याला कुठे दिसत असेल तर निळे प्रतीकच्या माध्यमातून दिसते. अशी बरीचशी वृत्तपत्र आहेत की ज्यामध्ये प्रस्तावित वृत्तपत्र आहेत की ज्यामध्ये आपले ज्या समस्या आहे, बहुजनांच्या ज्या समस्या आहेत, स्त्रियांच्या ज्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या किंवा ज्या काही प्रस्थापित मीडिया जे दाखवत नाही ते ह्या निळे प्रतीकच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. विविध लोकांच्या मुलाखती असो, नेत्यांच्या मुलाखती असो किंवा सध्याचे निवडणुकीचं वातावरण आहे, त्या निवडणुकीच्या वातावरणात कशाप्रकारे वातावरण निर्मिती करायची आहे, तर त्या अनुषंगाने ज्या काही मुलाखती घेतल्या जातात किंवा निळे प्रतीकमध्ये ज्या स्वरूपाचे लेख आपण वाचतो, तर त्या अनुषंगाने असं दिसतं मला की निळे प्रतीक हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची जबाबदारी पार पाडत आहे. समाजामध्ये अशा वृत्तपत्रांची गरज आहे. तर ही जी जबाबदारी आहे ती निळे प्रतीकने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडावी असे जर आपल्याला अपेक्षित असेल तर आपल्या समाजाने सुद्धा अशा वृत्तपत्रांची दखल घेतली पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि या निळे प्रतीकने अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी, त्याचप्रमाणे समाजाला योग्य दिशा देईल अशा पद्धतीचं वार्तांकन करावं असं मला इथे अपेक्षित आहे. ज्येष्ठ व श्रेष्ठ अशा लेखकांनी व विचारवंतांनी ह्या वृत्तपत्राची दखल घेऊन ह्यामध्ये चांगलं असं लेखन करावं, दर्जेदार लेखन करावं, समाजाला समाजाभिमुख होईल असं लेखन करावं, जिथे सगळ्यांच्या प्रश्नांना वाव मिळेल. मग ते शेतकरी असो, श्रमिक असो, स्त्रिया असोत किंवा बालकं असोत किंवा आजकालचा जो मीडिया, प्रस्थापित मीडिया जे दाखवत नाही तर ते दाखवण्याचं काम निळे प्रतीकने करावं, इथे मला अशीच अपेक्षा आहे. आणि पुन्हा एकदा मी या निळे प्रतीकच्या सर्व वार्ताहरांना, त्याचप्रमाणे मुख्य संपादक रतनकुमार साळवे सर, त्याचप्रमाणे या वृत्तपत्राचे जाहिरातदार, या सर्वांना आपल्या ह्या निळ्या प्रतीकच्या दैनिकामध्ये रूपांतर केल्याबद्दलसाठी अनेक शुभेच्छा देते. समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी अपेक्षा व्यक्त करते. समाजवंतांनी, समाज सुधारकांनी, ज्येष्ठ विचारवंतांनी, त्याचप्रमाणे समाजचिंतकांनी या वृत्तपत्राला भरभरून असा प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करते. निळे प्रतीकच्या पुन्हा एकदा वार्ताहरांना आणि रतनकुमार साळवे सरांना शुभेच्छा देते आणि इथे आपली रजा घेते. धन्यवाद. जय भीम.